यानंतर एक मोठी बातमी पुणेकरांसाठी. पुण्यात पाणी तुंबणार नाही याची काळजी घ्या, वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी प्रशासनाला आदेश दिलेले आहेत. नालेसफाईबाबतची सुद्धा विचारणा मोहोळ यांनी केलेली आहे. आपण पाहतोय मागच्या वर्षी पावसामुळे पा पुण्यामध्ये अक्षरशः पूरस्थिती निर्माण झाली होती. तसंच पुण्यात बऱ्याच भागांमध्ये, सखल भागांमध्ये पाणी साचलं होतं. त्या पार्श्वभूमीवर पुण्यात वा पाण्यामुळे कोणत्याही प्रकारची गैरसोय होणार नाही, पाणी तुंबणार नाही याची काळजी घ्या असे निर्देश मुरलीधर मोहोळ यांनी दिले आहेत.
वेगवेगळ्या खात्यांची तयारी काय आहे, मग त्याच्यात आपत्ती व्यवस्थापन आहे, उद्यान विभाग आहे, वॉर्ड ऑफिसवर म्हणून वॉर्ड ऑफिस म्हणून आपण क्विक रिस्पॉन्स टीम म्हणून त्याच्यामध्ये ती काय यंत्रणा लावली आहे, असा एकूणच सगळ्या कामांचा आढावा आज आम्ही घेतला. आणि पुण्यामध्ये पावसाळ्यामध्ये किती पाऊस झाला तरी सुद्धा पाणी तुंबणार नाही, लोकांना त्याचा त्रास होणार नाही, जनजीवन विस्कळीत होणार नाही याची खबरदारी प्रशासनाने घ्यावी अशा सूचना आम्ही या निमित्तानं बैठकीत दिलेल्या आहेत.